Hare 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 Ram Hare Ram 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 Hare Hare.
Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna.
Hare Hare Krishna.
तर तुम्ही या ठिकाणी कुठून आलात तुम्ही?
आम्ही जव्हारमध्ये, जव्हार तालुक्यामधील पाथर्डी या गावातून आलो.
अच्छा, मग इकडे येण्याचं काय तुमचं उद्दिष्ट, कोण कशासाठी आले आज तुम्ही या ठिकाणी?
आमचा सत्संग चालतो, प्रत्येक गुरुवारी आम्ही सत्संग करतो आणि आज radhaastomi आहे म्हणून राधाष्टमीच्या निमित्ताने आज इथे राधा मातेला भेटण्यासाठी आलो, त्यांच्या लीला बघण्यासाठी आलेलो.
खूप छान, खूप छान. आज radhaastomi आहे, त्याने तुम्ही इकडे आलात.
हो हो,
मग राधाष्टमीच्या निमित्त राधाराणीसाठी तुम्ही काय भोगा वगैरे आणलेत का?
भोग आणलेले आहेत आम्ही, पत्र आणलेत, पुष्प आणलेत, अजून नैवेद्य आणलेले आहेत.
आणले नैवेद्य आणले.
काय काय आणलेत नैवेद्य?
जे आपण जे आहार करतो जसा असेल तसा शाकाहारी तस.
ते पुरी आणले, खिचडी आणले आणि भात, डाळ भात आणलाय,
लाडू, पुरी, हां, डाळ भात, लाडू.
लाडू.
ओके. हां, आणि मग तुम्ही इथे आलात तर तुम्हाला कसं वाटतं इकडं?
आता बघितलं तर आमच्या खेड्यामध्ये सुद्धा इतकं पोल्युशन, इतकं प्रदूषण आहे की म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं नकोसं होतं. पण इथं आम्ही पहिल्या प्रथम प्रवेश केला आणि तिथे एकदम वातावरण मनाला सुख म्हणजे देणारं असं आल्हाददायक, निसर्गाच्या कुशीमध्ये एवढं सुंदर वाटलं की इथे बसून राहावं, इथून जावंच नाही. इतकं भक्ती करायला केली तर ती सुद्धा खूप कमी वेळात तिथं आपल्याला प्रसन्न होऊन त्याचे फल प्राप्त होईल असं वाटलं. आणि खूप सुंदर सगळ्या लीला भगवंताने ज्या वृंदावन, मथुरेला, नंदग्राम, गोकुळामध्ये केलेल्या आहेत त्या सगळ्या लीला बघून आम्हाला मनाला खूप धन्य वाटलं, म्हणजे खूप आनंद झाला. इथेच राहावं असं वाटतंय.
या ठिकाणी कोणकोणती स्थानं दर्शन केली तुम्ही?
आम्ही गोवर्धन गोवर्धन बघितलं, गोवर्धनाला परिक्रमा केली, श्यामकुंड बघितलं, राधाकुंड बघितलं, मानसी गंगा बघितलं, तसेच ते पुच्छ पुच्छ का लोटा ते बघितलं आणि नंदगाम नंदगाम बघितलं
चिलका लोटा आणि कारली हम्म. हां, आणि
आणि विलासगड, दानगड, मानगड
राधाराणी बरसाना.
हा, राधाराणी बरसाना बघितलं आणि आता हे आहे गोविंद मंदिर बघितलं, तर खूप बरं वाटतंय. आणि जे आम्ही पुस्तकात वाचलेले, कुठेतरी चरित्रात ऐकलेले, ते आज प्रत्यक्ष बघतो असं वाटतंय आणि मन असं हलकं होतंय, खूप बरं वाटतंय.
तर या ठिकाणी पाथर्डी जव्हारहून आलेले भक्तांना खूप आनंद झालेले आहे. त्यांच्या चेहऱ्यावरून आपण प्रसन्नतेतून ओळखू शकतो कशा प्रकारे आनंद होतो. आणि या ठिकाणी गुरु महाराजांनी ची इच्छा होती वृंदावन इकडे आपले बनवा स्थापन करायचं, तर त्याप्रमाणे स्थान बनवलेले. इथे येणारे प्रत्येक जे गेस्ट येतात, जे अतिथी येतात, ते खूप प्रसन्न आनंदी त्यांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळतो. इथे कृष्णा जन्मस्थान मथुरा आहे, गोकुळ बनवले. गोकुळ वृंदावनामध्ये जी सात गोस्वामींनी बांधे मंदिर स्थापन केले आहेत, राधा श्यामसुंदर, राधा दामोदर, राधा गोविंद, गोपीनाथ, मदन मोहन, राधा रमण, गोकुलानंदी मंदिर स्थापन केले आहेत. गिरिराज गोवर्धन, नंदगाव, बरसाने मंदिर स्थापन केलेले आहेत, ते सुद्धा इथे स्थापन केल्यामुळं आणि गिरिराज गोवर्धन सुद्धा आहेत. यामुळे इथे आल्यानंतर प्रत्येक गेस्ट किंवा अतिथी येऊन खूप प्रसन्न आणि आनंद, त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो. कारण का हे जे स्थान आहे भगवंताचं जन्मस्थान आहे आणि इथे आल्यानंतर ते कृष्णाला समजू शकतात. तर गीतेमध्ये वर्णन आहे, जन्म कर्मचे मे दिव्यम एवं जे व्यक्ती तत्वता त्यक्त्वा देवं पुनर्जन्म नैति मामेति सृजना. कृष्ण सांगतात का माझा जन्म दिव्य, माझं कर्म दिव्य, जो कोणी मला समजणार जाणणार त्यक्त्वा देवं पुनर्जन्म, अशा जीवाला या भौतिक जगामध्ये तो पुन्हा जन्माला येत नाही, तो सरळ माझ्या धामात येतो. यामुळे इथे आल्यामुळे कृष्णाची लीला, अद्भुत लीला त्यांना पाहायला मिळतात. आणि कृष्ण काय सांगतात, सर्व आनंद, आनंदाचे स्रोत आहेत भगवान कृष्ण. आणि इथे असणाऱ्या सर्व वृंदावनामध्ये कृष्ण गोप गोपी, त्यांची सवंगडी, गायी वासरं यांना सर्वांना आनंद येतात. पण कृष्णाचं एक नाव आहे गोकुलानंद. सर्व गोकुलवासियांना आनंद प्रदान करतात, म्हणून एक आनंदाचं एक घर आहे. इथे येणारा प्रत्येक व्यक्ती जीव हा आनंदीदायी होत असतो. पण सर्वांनी या ठिकाणी यावे आणि या दिव्य सोहळ्याचा, दिव्य आनंदाचा लाभ घ्यावा. इथे जे याचं वर्णन आहे, अनेक दिव्य दिव्य स्थान आहेत आणि या वृंदावनामध्ये वृंदादेवी रोज भगवंतासाठी रासलीलाचे आयोजन करत असतात वेगवेगळ्या ठिकाणी. हा, तर की वृंदादेवी प्रत्येक ठिकाणी रासलीला नित्य भगवंताच्या अजूनही चालू आहेत, पण आपल्याला चर्मचक्षुने दिसू शकत नाही. त्यासाठी आपल्याला दिव्य भक्ती, भगवंतांच्या गुरुने दिलेला आदेश, आपण साधना भक्ती, आपण नामस्मरण केलं आणि गुरुच्या आज्ञेचं पालन केलं आणि भक्ती नियमाचं पालन केलं तर नक्कीच आपल्याला दिव्य सोहळ्याचा पण जरी बघू शकत नाही तरी त्याचा अनुभव आपल्याला प्राप्त होऊ शकतो किंवा आपला आनंद आपल्या शरीरामध्ये, हृदयामध्ये पुलकित होऊ शकतो. फक्त आपल्याला यासाठी एकच गोष्ट करायची की ती म्हणजे भगवंताचं नाम नामस्मरण करायचे. हरे नाम हरे नाम हरे नाम हे केवलम कलव नास्तेव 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 गतिरनता. हरीच्या नावाचं जप करणे आणि हरे कृष्ण महामंत्र जप करणे. हा सांगितलेलं की हरे कृष्ण हरे कृष्णा हरे कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तर हरे म्हणजे श्रीमती राधाराणी, कृष्ण म्हणजे सर्वाकर्षक कृष्ण, राम म्हणजे आनंद प्रदान करणारे राम. तर या महामंत्राने आनंद आपल्याला भेटतो असतो, राधाराणीची कृपा भेटते आणि भगवान कृष्णाची आपली आसक्ती आकर्षण वाढतं. आणि हे शास्त्रामध्ये कली संतोपनिषदात सांगितलेले, इति षोडशकम नामनाम कली कल्मषनाशनम नातर परतुरपाय सर्व वेदेषु दृश्यते. या सोळाक्षरी महामंत्राचा आपण जप केल्यानंतर काय होतं, कलियुगातील सर्व कल्मषाचा नाश होतो आणि आपल्याला काय होतं, सर्व कली कल्मषनाशन. आणि याच्यापेक्षा अन्य सोपा उपाय नाही. सर्व वेदेषु सर्व वेदांचं सार करून या महामंत्राने सर्व शक्ती आपल्याला टाकलेली आहे. म्हणून आपण या महामंत्राचा जप करून आपला उद्धार करून घेणे. हरे कृष्णा.
हरे.